आता आपण.
हॅलो गाईज, तर हा माझा पहिला ब्लॉग आहे. तर मी आता आलोय आपल्या राठीमध्ये. तर आमच्या राठीमध्ये आलो तर आंबा काढायला. तर माझ्यासोबत आहे दीप आणि अनिश. तर आम्ही तिघंजण आलो राठीत. तर पिता पुढे जाऊ, तिकडे कंपनी आहे, त्या कंपनीच्या इकडे जाऊ, तिकडे आंब्याचे झाडं शिकार आहेत. चला जाऊ, चला.
इकडं चल इकडं.
चाली गाणं कुठलं बोलतात? हा बाय ग तुटली माझी वांगेडी. एकदा बोल ना. ए तालिया, चला आता तर तुम्हाला तिकडे गेल्यावर मी दाखवतो कसे काय झाडं आहेत. चला.
हे काय बघत्या? चले पोऱ्या, ये देखो हमारी लुंगी इधर ना. चला.
आता तर आम्ही लोकेशन तर पोहोचलो आहे, पण तिथं तर काहीच नाही. त्यामुळे त्याबद्दल आम्ही लोकेशन चेंज केला आहे. तर आम्ही आता चाललो आहोत आमच्या शेतावर. ते बघा तिथे, हे इथे तिथे जातो, तिथे बघू का आलाय का नाही. लांबून तर दिसतात आंबे आले. तिथे जाऊन त्याला पाडू. हे काय पाठीमागं बघत नाही, ही सरळ जातात. आता दीप बोलतो परत तिकडे जाऊ. ही कंपनी आहे कुठली रे दीप? ही नेमको ना? हा, हे नेमको कंपनी. तर आम्ही आलो, आमचं गाव इकडे आहे, इकडे पुढे गाव आहे.
आता आम्हाला दिसलं आंब, आता आम्ही आंब काढणार.
चला.
Let's go. Let's go. चलो.
ताल्या एकदा डान्स करून दाखव. ए ताल्या.
आता दिसलं आंब, आता आम्ही आंब काढणार, ते खाणार.
पाच, सहा.
चलो.
चलो चलो.
पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.
दीप बोलतो डायरेक्ट अजून अर्धा ब्लॉग पण तयार झाला नाही, आता बोलतो डायरेक्ट पुढच्या ब्लॉगला भेटू. अरे काय रे भिडो, असा कसा चालेल भिडो? हे बघा जांभळा आलेला दिसतात. झूम करून दाखवतो. बऱ्यापैकी आहे या. ही का थांबा नाही.
चला आता मी पुढे जाऊन तुम्हाला डायरेक्ट दाखवतो. आता आम्ही कलमात तर पोहोचलोय. कलमाच्या झाडावरती एक आंबा दिसत नाही. हे बघा, एवढी झाडं आहेत, एक आंबा कुठे दिसत नाही. एक दीप कंटाळला आंबा शोधून शोधून, ताली नुसतं बघते तब तब तबक. हा बघा, एक आंबा नाही. आता बघू आता पुढे जाऊन कुठे असले तर. हे बघा नेमको कंपनी. चला पुढे जाऊ.
व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब
आणि हा हा माझा पहिला ब्लॉग आहे. या ठिकाणी आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
तर व्हिडिओ तर व्हिडिओ आवडला असेल
आणि काही चुकलं असेल या व्हिडिओमध्ये तर पहिला ब्लॉग म्हणून माफ करून टाका.
तर कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका कशी झाली व्हिडिओ.
आणि हा कसा ब्लॉग झाला योग कमेंट करा. चला आता पुढे जाऊ लोकेशनवर आपल्या मेन. आता आम्ही लोकेशनवर पोहोचलोय. आंबा जर आलाच नाही तुला जांभळा दाखवतो, थांबा. बघा जांभळा, जांभूळ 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 कसे आहेत माहिती ना? जांभूळ.
वरती बघ
हे बघा जांभळा, ही जांभळा शिकार आल्यात जांभळा. आंबा तर कमीच आहेत पण जांभळ्या शिकार आल्यात. हे बघा जांभळा. चला जांभळा तर जांभळा काहीतरी भेटला. आल्या सारखी फेरी भुकड नाही झाला पाहिजे. आम्ही एक आयडिया केली, ते आयडिया ऊन नको लागण्यासाठी. टावेल भिजून आलतो असं डोक्यावर.
आला लगेच झोपला आहे. त्याला काय सांगा जरा तुम्ही कमेंट मध्ये जरा टाका, कमेंट द्या.
कमी मध्ये टाका जरासा तालीला. ताली आहे त्याचा पण टावेल ओला आहे, गरम नको लागण्यासाठी म्हणून टावेल भिजून आणलेला आम्ही. तर अर्धा टावेल सुकलाय,
हाय आणलेला आम्ही, हाय आम्ही खंबा देखो
खंबा आणलाय. इकडे बोटात ताली पिऊन टाकलाय. हे ताल्या
सो गया बेटवा
बिटवा, ए बिटवा, ए बिटवा.
बंद करतोय, थांब. तो बोलतोय गप्प बसा.
आता बघा
थांब थांब.
इथे नाही. आता निघालो परत घरी, खाऊन पिऊन झाला आमचं जांभळा इमळा, पाणी पितो. चला घरी. हे बघ अजून फुगल्या नाही.
दीपन दीप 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 दाखव जांभळाने कसे झाले.
तो तेजो तेजो.
जा ताले जीप दाखव जांभळाने कसे झाले. तर टाकी तिथं जाऊन मी पाणी भरून आणला. तिथनं आता डायरेक्ट घरी, घर पो चलो घर पे, आप घर पे जाएंगे हम. कसं आलं दीप? हा दीप चाले
ना एडिटिंग करायची व्हिडिओ सोड.
तालीला लोलोला आम्ही. आता मला ताले ताले हा बघा, हा ताले अनिशला ताले बोलतो आम्ही.
हो, अरे तिथलं माहिती आहे मग मग काय कुठून असेल? वाटत इकडून असेल.
ए आता घरना जाय भट्टीचीत ना.
नाही त्याला इकडून जाऊ ना.
आणि आता आबोले येत ना जाईल.
गाण तुझ्यावर काम ना.
मी ती पिशवी घेतली बॉटलची.
नाही माहिती बॉटल फेकून दिली मी.
नाही
संडास माझी उडून गेली.
चला हा बघा, हा बघा.
ही आमची रात्री बाईची भेट उडून गेली.
आता ही भट्टी आहे, भट्टीची इथनं जाऊ. आता बघ कंटाळा तर आला बघा. घरी जाऊन एक झोप काढतो. झोप काढली परत एकदा.
फायनल सभी बाकी
दीप बोलतो काय दीप डायलॉग बोल बरं एकदा.
हम नहीं बोलते. चलो
अरे बोलतोय क्लायमेट आम्ही बाकी आहे ब्रो. ताल्या लागला बघा घाण.
हा आमचा ताली
तालीला खरंच तालीच आहे रे.
कसा आवडला तुम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा.
आई, आता मी पडला असं नाही, थोडाच अंतर राहिलं ते दाखल ना.
इकडं जा ना तर इकडे सोड.
दाखल.
वाचलाच ना तर मग. पाणी तरी का त्यात? चल पाणी पाणी पण नाही. अरे चल अक्का भिजवील तुला.
वाचलं तर
हा
चिमणी माझी उडून ग गेली. या दीपने काय झोप भरा ते गाणे लावलेली कुठली. एक एक भेटलाय ताली बुवा. चला आता डायरेक्ट रोडवर गेल्यावर दाखवतो तुम्हाला. इकडं जायचंय, इकडं तिथं 5-1 मिनटं तरी लागतील.
चल आई
चला फायनली आता पोचलो गावात. हा बघा मंदिर. तो ताणे अनिश गेला तिकडे. ताली अनिश गेला तिकडे. आता आम्ही चाललो घरी. चला घरी गेला आपला वरती जाऊ, कबूतरला खायला टाकू, मस्त एक झोप काढू, संध्याकाळी डायरेक्ट होतं. बाय. तर मित्रांनो मी आता TV बघत होतो, चला बाबा सिटीमध्ये बघत होतो, तेव्हा तर मुका आला. मुका म्हणजे सचिन. याला बोलता येत नाही, ऐकता येत नाही, पण याला डोका जाम आहे.
आता मी टेरेसवर आलोय आपले कबूतर झाकण्यासाठी. तर आपल्याकडं कबूतर चिकार आहेत. चिकार म्हणजे असतील 7-8 जोड्या. तर पिंजऱ्यातले काही कबूतर बसतात, त्यांना झाकण्यासाठी यायला लागतो. तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा इकडे हे बच्चे आहेत दोन, त्यांची आई इथं बसले आणि बाप हे बघा, ही तिची आई, त्यांचा बाप तिकडे बसले, इकडे बसलेत. आणि इकडे दोन आहेत बच्चे, इथे दोन बच्चे आहेत, ते पारण खाली पाळलेले आहेत मी. आणि बाकीची सगळी कबूतरं इकडे आतमध्ये बसतात, तुम्हाला सकाळी दाखवतो. आणि इकडं आतमध्ये आहे आपला सोन्या. सोन्या हा बघा, सोन्या, हा सोन्या आपला शिकवलेला आहे. मला दाखवतो थांबा. हा बघा, ए सोन्या चले चले ये सोन्या. ए सोन्या, ए काढ काढ त्याला वरती आणि इकडं. ए सोन्या, काय गंगे आहेस तू?
बघा कसा हातामध्ये खातो, खातो कमी ना सांडतो जास्त. बघा खाणार कमी पण टाकणार खाली जास्त. धर ये रे रे.
तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.